नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज काय आपल्या भात लावणीचा शेवटचा दिवस आहे. मग काय रे, माझं पायाला काटा टोचल्यामुळं काय पाय दुखत होतात, त्याच्यामुळे मी काय आज भात लावायला नाही गेलो, लंगडत लंगडतच चाललो होतो. मग काय ब्लॉगच्या पहिल्याच शूट करताना मोबाईल डायरेक्ट पाण्यात पडता पडता वाचला, ते काय सगळं झालं. आज काय आपल्या हे शेवटचीच कुंडी, रोपाचीच कुंडी भात लावायचं राहिलं. मग काय म्हटलं जाऊ द्या आज होऊन जाईल. मग काय डायरेक्ट आलो आपल्या दुसऱ्या माळ्यामध्ये, म्हटलं चला विहीर किती बांधली ते बघू. काय विहीर किती ते बघितलं. कुणाला काय college ला चाललाच होता, म्हटलं थांब रितेशला मला पण जायचं आहे वणीला, तुला घेऊनच जाऊ चाल. चालत चालत आलो काकाच्या बंगल्याकडे. तर रितेश चाल रितेश चालत होता मोबाईलमध्ये आपला कालचा ब्लॉग पाहायचं काम. तुम्ही बघितलं नसलं आपला कालचा ब्लॉग पाहूनच घ्या, एक नंबर होता भात लावणीचा. तसंच झालं, गाडीवरती बसलो, तिकडं मंगेशराव आपला कालचा ब्लॉग पाहतच होता.
तर काय मी इकडे.
त्याला म्हणता लाईक शेअर अँड कमेंट्स कर. तुम्ही पण आपला ब्लॉग लाईक अँड शेअर करायला विसरू नका. मग काय डायरेक्ट आलो पंपावरती, पेट्रोल भरलं. मग काय काकाचं दादाचा फोटो काढत होतो, तो बोलला मला पण घ्या की. मग काय दादाचाही फोटो काढून झाला, ते सर्व झालं, निघालो डायरेक्ट वणीला. आपला हा पांढरा टोल नाका तिथे चाललंच होतं. तसं काही रितेश बोलला आपण सेल्फी काढू, काही विषय नाही. लगेच सेल्फी काढायला सुरुवात केली, सेल्फी वगैरे काढली. मग काय टोल नाका पारच करत होतो, तितक्यातच नितीन शेठचा फोन आला का माझा आज प्रॅक्टिकल आहे. प्रॅक्टिकल असल्यामुळे मला I card लागूच राहिले, I card माझं घरीच राहिले म्हणे, तू काही कर माझं I card घेऊनच ये. मग काही विषय नाही, काय लगेच टोल नाक्यावरून युटर्न मारला, डायरेक्ट घरी आलो. रितेश I card घेऊनच येत होता. बरं रिया मॅडम पाऊस आल्यामुळे लगेच कशी कपडे काढायला घराच्या बाहेर आले, कपडे वगैरे रिया मॅडमने काढून आले. आम्ही डायरेक्ट आलो वणीमध्ये डायरेक्ट. ही काय आपल्याकडे सुरगाण्या जाणारी उंबरठाण बसला इकडं समय जवळ होतीच, म्हटलं बघू आपल्याला भेटली तर भेटेल रिटर्न येताना, आपल्या ब्लॉगमध्ये येईल तितकीच कामात. मग काय आपल्या college कुमाराला सोडायला आलो college ला. college कुमाराला college ला सोडलं आणि त्याला सांगितलं चल येऊ का, तो म्हणे काय या म्हणे, काही विषय नाही. मग काय निघालो डायरेक्ट. रितेश शेठची जरा तब्येत नर नरमच होती, पाय दुखत होता. मग काही नाही डायरेक्ट दवाखान्यात गेलो, अपॉइंटमेंट घेऊन ठेवली. मग काही नाही म्हटलं चला I card द्यायचं नितीन शेटकडे. मग काय निघालो दिंडोरीत, आलो दिंडोरीत, म्हटलं चला. तर काय आपल्यासमोर एक गाडीला टोल येत होता, त्याचा मी जोडीदार. मग काही विषय नाही. मग काय आलो संकुलमध्ये, आपलं जरा काम होतं, आपलं धनंजय येणार होता. मग काय तो भेटला आपल्याला, त्याचा क्लास सुटला होता. मग काय तो पण एक ब्लॉगर आहे, तो सांगत होता असं शूटिंग करायचं तसं शूटिंग करायची. मग काय थोडेफार टिप्स घेतल्या. मग आलो डायरेक्ट नितीन शेटकडे. त्याचा काय आपल्याला ट्रेडच सापडत नव्हता, काय या ट्रेडमधून त्या ट्रेडमध्ये गेलो. आम्हाला वाटलं I T I college का छोटं असेल, पण मग मध्ये गेल्यावर बघितलं तर लय मोठं आहे. मग काय नितीन शेटकडे गेलो, त्याचं I card वगैरे दिलं.
मग काय रितेश रितेश रावला सांगितलं चालायचं का, मग रितेशला बोलला चाल निघायचं. मग काय विषय नाही. आपल्याला जायचं होतं पेठ करंजाळीला, त्यामुळे आपल्याला काय गाडीला किक मारली, निघालो डायरेक्ट. आपल्याला लागला चासळगावचा टोल नाका. रितेशला सांगतच होतो की आपल्या पांढरा टोल सा नाक्यासारखे इथे जास्त पुरुष नाही, इथं महिला मंडळ पण आहे सगळीकडे, म्हणजे पुरुष पुरुष नाही, महिला मंडळ पण असतं पुढं. ते सर्व झालं. मग काय लागलो आपल्या सावळ घाटाला. रितेशला कधी आला नाही होता सावळ घाटाला. मग काय रितेशला सावळ घाट दाखवून दिलं. सावळ घाटामध्ये सावळ घाटामध्ये कधी पण एक कधी ना कधी एक किंवा दोन ट्रक असे आहे ना राहताच. म्हणजे ते एकाचं टायर फुटल तर एकाचं ब्रेक फेल होतील, एकाचं इंजन ऑइल लीक होईल, असं चालूच राहतं. मग काय आपण अशा जोर जोर पद्धतीने आपण काय सावळघाट पार केला.
एक होता अट्टू, एक होता गट्टू. अट्टू आणि गट्टू फिरायला चालले, फिरायला चालले, फिरायला चालले. जाता जाता चालले जंगलातून. जंगलात दिसला छोटा.
तुम्हाला सांगितलं होतं मागे की आपल्याला जायचं आहे पेठ करंजाळीला, ते कशासाठी ते आता तुम्हाला सांगतोच. आता चला आपण डायरेक्ट आलो पेठ करंजाळीच्या एम जे एम college ला. हा एम जे एम college मला माहिती नव्हतं, ते मला माहिती पडलं ते माझ्या बहिणीमुळे. बहिणीचं ॲडमिशन वगैरे झाले, मग निघालो. college चा स्टाफ बाकी एक नंबर होता. अगदी पाच मिनिटात ॲडमिशन झालं. रितेश आणि मी लगेच college च्या बाहेर निघालो. गाडीला किक मारून लगेच निघालो. लगेच रितेशराव म्हणे नाही आपल्याला काहीतरी थंडी वाजून आली म्हणे, आजारी असल्यामुळे थंडी वाजून आली म्हणे, चहा तर व्हावंच लागेल. मग काय लगेच आपल्या पवार अमृततुल्यमध्ये हायवेला होतं पवार अमृततुल्य, तिकडे चहा वगैरे पाजला, निघालो. इकडे काय रितेशराव म्हणे, रितेशला सांगितलं चला आपण फिरायला जात नाही म्हणे, जरा बरं वाटतच नाही म्हणे, कुठंच जायचं नाही. मग काय डायरेक्ट वणीला आलो, आपल्या वणी नगरी.
अरे होतोच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. आहे दरारा दरारा.
आम्ही सकाळी काय डॉक्टरची अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती, नंबर पण लावून ठेवला होता. मग काय डायरेक्ट गेलो हॉस्पिटलमध्ये रितेशला घेऊन. पायऱ्या बिऱ्या चढल्या, डायरेक्ट जाऊन बसलो तिथं. मग काय रितेशचा म्हटलं चला एक फोटो घेऊन टाकू चला, आजारी पेशंट. तसंच आपल्याबरोबर दोन लहान आहे पेशंट पण तिथे दिसत होते. मग ते काय लयच आजारी होते वाटतं, एक तर जास्त सिरियस होतं, एकदम शांत बसलं होतं. म्हटलं चला त्यांचा पण एक फोटो काढून घेऊ आपल्या ब्लॉगमध्ये कामात येईल. चेकअप वगैरे झालं, मग निघालो बाहेर. मग काय रितेश म्हणे आपल्याला काहीतरी नाश्ता करावाच लागेल. मग काय डायरेक्ट गेलो, नाश्ता वगैरे केला. त्यावेळी रितेशचा मित्राचा फोन आला का म्हणे बजाज शोरूममध्ये जाऊन म्हणे गाडीचा पार्ट आहे एक विचारून ये म्हणे. मग काय विचारलो विचारलं निघालो डायरेक्ट वणीच्या बाहेर. आपल्या क्रांती सूर्य बिरसा मुंडा चौकापर्यंत पोहोचलो. एवढ्याच सकाळी जाणारी उंबरठाण बस आपल्याला येत परत येताना दिसली. मी सांगितलं होतं का आपल्याला ही बस परत दिसेल आणि दिसली पण. मग काय डायरेक्ट एकशे वीसच्या स्पीडने डायरेक्ट माळ्यामध्ये येऊन पोहोचलो. माळ्यात काय डायरेक्ट विहिरीवाल्यांचं काम काय चालू होतं. चला म्हटलं कसं काम चालू आहे ते बघून घेऊ. काम काय एकदम ओकेमध्ये चालू होतं. ते लगेच ते बोलले म्हणे आमचा कूलर आहे ना म्हणे, तुमचा tractor अडकला आहे गावामध्ये, तर मग ते गज वाकवण्यासाठी पुलर घरी घेऊन गेले म्हणे, ते घेऊन ये म्हणे, आम्हाला ते लागू राहिलं गज वाकव, गज सरळ करण्यासाठी. हा म्हटलं जातो, थांबा दोन मिनिटं, तुमचं काम घेऊन घेऊ द्या. हे आपले बाबा यांच्यावर इथं लक्ष देण्यासाठी त्यांना ते म्हणता का इथं एक जण पाहिजेच म्हणे. मग काय आपल्या बाबाला इथं दिवसभर बसून दिलं जातं. मग काय तो म्हणे मी गजबीज कापून ठेवतो म्हणे, तोपर्यंत ये तू घरी जा, पुलर घेऊन ये म्हणे. मग काही विषय नाही. मग काय आलो डायरेक्ट इथं. हा tractor अटकून राहिला होता, व्हिडिओ काढला असता पण पण काय आपण आज बाहेर गेलो त्याच्यामुळे व्हिडिओ काय काढता आला नाही. पुलर वगैरे घेतला. मग काय निघालो माळ्यामध्ये एकदम सात्विकमध्ये. आपण डायरेक्ट गाडी घेऊन गेलो होतो. मग काय गाडीवर बसलो, डायरेक्ट आलो मळ्यामध्ये. मग काय पुलर बुलर दिलं, त्यांचं काम काय चालू केलं त्याने, गजबीज वाकवायचं काम चालू केलं. चला म्हटलं एकदा परत विहिरीचा व्हिडिओ काढून घेऊ. विहिरीचा व्हिडिओ व्हिडिओ वगैरे काढला, निघालो घरी. म्हटलं चला आपल्या माणसं काय मंडळी डायरेक्ट भात लावायचं काम, काकाचं भात लावायचं काम चालूच आहे. मग डायरेक्ट आलो इकडच्या शेतामध्ये. मग काय मंडळीला चहा आज आणायला कोणीच नव्हतं, मग डायरेक्ट मीच चहा घेऊन आलो. मग काय इकडच्या बाकीच्या मंडळी इकडं होती, मग काय यांना चहा वगैरे दिला. बाकी मंडळी पुढच्या मेहराला होती. मग काय पुढच्या मेहराला नेऊन प्रत्येकाला चहा वाटप केला. मग काय आपल्या काकाला पण चहा दिला. आज काय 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 लवकर चहा बनवला, मग आलो डायरेक्ट घेऊन. टाईम उशीर होऊन गेला होता ना, मग काय प्रत्येकाला नेऊन दिलं. आपलं काय आपलं भात लावून झालेलं, दुसऱ्या काकाचं बाकी होतं. मग काय पप्पांना पण चहा दिला. मग काय म्हटलं चला आपण पण चहा घेऊ. मग काय मी पण चहा घेतला सर्वांबरोबर. मग काय पप्पा आळवटत होते, इथंच tractor अटकला होता, त्याच्यामुळे बैलानेच आळवटून घेतलं. म्हटलं बैलाच्या जोडीचा एक व्हिडिओ काढून घेऊ.
सार अपसुख सामील होती र दिशा. कपाल सकल बापूंच्या खाचरी चढून त्या.
चला तर मग तुम्हाला काकाचं किती भात लावायचं राहिलं ते दाखवून देऊ. काकाचे काय tractor च्या कुंडी आहे ती लावायची राहिली आणि आपण ते आळवटून राहिले ते काकाची कुंडी लावायची राहिली. तर काकांनी त्या दोन मोठे प्लॉट करून टाकले, ते दोन्ही मोठे प्लॉट लावायचे राहिले भात. मग काय tractor अटकून राहते, त्याच्यामुळे दोन्ही tractor काय आपले बांधावर होते उभे. बाकी महिला मंडळ तिकडचं रोप उरलं होतं ते इकडे आणत होते. मग काय निघालो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. आपल्या रोजच्या ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर म्हटलं चला आपला मागचा भात किती लावला तुम्हाला दाखवून देतो, चला.